काय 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 माणसानी काय काय काढलंय डॉक्टर साहेब, तुम्हाला तर माहिती की.
एक मिनिट, कधी यायला सांगितले?
हा आता इथं म्हटले थांबून 1-2 तासानं.
हॅलो, कोण आहे? हां, देशमुख साहेब, काय म्हणता? हो हो हो, ओके ओके. म्हणजे तुमची बायको आजारी आहे? काय होतं? ठीक आहे ठीक आहे. हा, मी एक 10-15 मिनिटामध्ये पोचतोयच. ठीक आहे ठीक आहे, येतो मी. कंपाऊंडर, ती बाई जर आली आणि तिचा मालक जरी आला, फक्त सही घेऊन ठेव, बाकीचं काही करू नकोस.
हा बर आला सर, काय हरकत नाही या. मला काय, मी कशाला काय करतो या. डॉक्टर तर गेले तर निघून, आता मी एकटाच आहे. अहो काय करायचं आहे? डॉक्टर मला पगार किती देतो या? 1000-1200 रुपये. आता 1000-1200 रुपयात माझं पोट भागतंय का? आणि त्यातनं मला थोडी टाकायचा पण नाद आहे संध्याकाळनं, त्याला जी 100 रुपये जात्यात. मग एखाद्या वेळेस काय करत असतोय, डॉक्टर साहेबांची जर औषध गोळ्या जर शिल्लक असल्या तर 10-5 रुपयाला वरनं विकत असतोय आणि ती माझं माझं काम माझे मी भागवत असतो या. कसं काय पेशंट तडुक्यात येईना एखादं, काय तर 10-5 रुपयाच्या गोळ्या विकाय येते.
आओ बापू शिंदे, जरा दम्मा ना.
आई गो,
इतकं तुमच्या पोटात दुखते जरा थांबा.
अहो हे पिण्यामुळं काय झालंय, मित्रमंडळीच्या ह्याच्यात जरा जास्तच घ्या जास्तच घ्या, याच्यामुळं जरा जास्त व्हायला लागले आणि पोटात तर लय दुखायला लागले. काही कसलं करा बरं, मला दवाखान्यात घेऊन चला.
असं काय हरकत नाही, आपल्या गावामध्ये दवाखाना आहे, चला ताबडतोब दवाखान्यात जाऊया मग.
असं का, मला नुसतं दवाखान्यापर्यंत पोहोचतं केलं तरी. आई
ओ कंपाऊंडर,
हा काय बापू शिंदे, काय झाले काय झाले काय मारता?
अयो गोविंदा, तू आहेस काय?
होय मी जाई तर दवाखान्यात असतो या.
अरे मित्रमंडळीच्या नादानं पिलू लय पोटात लई दुखायला लागलं.
I I I I कशी रे तुला बुद्या फुटली.
तू ये. आई ग, काय
तुला म्हणत असतो का नाही रोज दारू पियत जाऊ नको, दारू पियत जाऊ नको. दारू कुणाची चांगलं झालं या.
काय नाही झालं, पण आता मित्रमंडळीचं मला मोडता येणार.
नाही नाही,
रोज तुला तर ना माहिती आहे ना मी दारू पितो म्हणून.
मग आता हा
हे बघ, पैसा पाणी जवळ आहे थोडाफार, तुझं बी बरं झालं म्हणलं दवाखान्यात जावं, बरं झालं.
आयला बर.
तू इथं कवा बसणार आहेस?
आणि मी राहिलो आता 8-15 दिवस झाले आपलं मिळाली नोकरी, कशाला इकडे तिकडे बोंबलत फिरण्यापेक्षा आपलं कामाला राहिलो या.
बस
देतोय डॉक्टर 1000-1200 रुपये.
बर,
आता आपल्याला सवय टाकायची संध्याकाळनं, मग आता तेवढ्या पुरतं काय करत असतो या, थोडं काहीतरी इंजेक्शन गोळ्या दवा काहीतरी विकत असतो या.
हा हा गोविंदा,
हा डॉक्टरनं एक इंजेक्शन भरलेलं, लई पोटात दुखतंय काय तुझ्या, लई दुखतंय काय?
लय दुखतंय बघ, 20 रुपये धर
असं करी या इथं झोपतो, झोप इथं, झोप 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 जरा 5 मिनिटं. मागाच्या डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन भरलेलं आहे, तीच इंजेक्शन करू.
मला झोपायचं.
काय झालं?
पोटात दुखतंय का? असं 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 पालतं पालतं झोप, पालतं झोप, पालता झोप, पालता झोप. सटीची नाडी फिर, कमरत घ्यायचा इंजेक्शन, कमरत हा, आता बरंच होणार बघ बापू, तुला तू काळजीच करू नको.
इंजेक्शनावर भरतावर गोळ्या देता का?
हा, एका इंजेक्शन गोळ्या देतो, गोळ्या देतो, पण आता एक इंजेक्शन केलेलं आहे.
बर,
इंजेक्शन केलंय तर थोडी 5-10 मिनिटं त्यांना विश्रांती घेऊ द्या.
असं आहे का?
हा, विश्रांती घेणं कामाचं असतं.
काय
लक्षात की त्यांनी काय खाल्लं होतं का?
काय काय सगळं जर नाही खाल्लं अजून.
नाही ना, म्हणून थोडे विश्रांती घेऊ द्या, तोपर्यंत तुम्ही इकडे बसा 5-10 मिनिटं. आता त्याला बरं वाटणार, काय काळजी करू नका, इथं बसा.
हा, खुर्ची का?
हा, बसा बसा बसा.
का काय म्हणजे
अरे ती बाई आली का?
ते आलीच नाही, तो
म्हणजे आज आले का?
आलीच नाही. हा,
आले आले.
नमस्कार डॉक्टर.
आला माझा नवरा.
हे बघ आले, बघ आले.
म्हणजे तुम्ही त्यांचं मालक आणि त्या तुमच्या पत्नी.
होय, आमची पत्नी.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही तुमचं लग्न होऊन कमीत कमी 10-12 वर्षे झाली, तुम्हाला मूलबाळ नाही आहे?
होय ना, आत्तापर्यंत तर नाही.
नाही ना? एक मिनिट, तुमची सही द्या पहिले याच्यावर. कंपाऊंडर यांची सही घ्या पहिले, सही घ्या.
काय कर त्यांनी नाव पण सांगितलं होतो, पण आम्ही कसं काय त्यांना काहीतरी इंजेक्शन गोळ्या द्यायचं.
होय. नाही नाही, बरोबर आहे. आम्ही नसताना तुम्ही कसं काय देणार?
हा, दोघाचा एक विचार असला तर कुठल्या पण गोष्टी करता येते, नाहीतर आज उद्या म्हणजे डॉक्टर साहेबांना त्रास होत असतो.
अगदी बरोबर आहे. होणारच.
हा,
इथं करायची का?
सही करा तिथं.
कंपाऊंडर आणि हे कोण आहेत?
हे पेशंट मी घेऊन आलो
हे माझा मित्र आलाय, त्याच्या लईच पोटात दुखायला लागले, त्यानं जरा प्यायची सवय की रोज थोडी पित, ती आज जास्त प्यालता, त्याच्यामुळे त्याच्या जरा पोटात दुखायला लागले.
बरं असं करा, तुम्ही तुमचं पेशंट घेऊन बाहेर जा.
असं काय हरकत.
हा एक मिनिट, तुम्ही जा, तुम्ही थांबा. कंपाऊंडर ते इंजेक्शन घ्या, त्यांना घ्या इकडे, त्यांना घ्या इकडं.
बर बर,
तुम्ही बसा. मूलबाळ होण्यासाठी तुम्हाला मूलबाळ होण्यासाठी एक इंजेक्शन मी ठेवलेलं आहे, ते इंजेक्शन मी तुम्हाला देतो.
इथं बसा तुम्ही. इकडे बापू, बापू इकडे बस. या या, तुला आता बरं होणार, काय काळजी करू.
हा, हे बघ बरं वाटायला लागलंय.
हा, तो का बरं वाटायला लागलं.
इंजेक्शन घेऊन येते भरून ठेवले.
कोणचं
अरे ते मी यांच्यासाठी भरून ठेवलेलं इंजेक्शन.
मगा भरलेलं इंजेक्शन आता मी ह्याला दिलंय की एक
हा
हा?
आराम खोरा आहे कायच.
काय
ते पहिलं ते तुम्ही कसलं भरलं होतं इंजेक्शन?
हा अरे त्या बाईला मूलबाळ नाही आणखी.
कसलं इंजेक्शन भरलं होतं? गर्भ वाढायचं होतं काय?
होय.
बोंबला मी ह्यालाच केलं
ओ बाबा, काय झालं वैदा?
ते पहिलं.
तरी मी म्हणतोय माझं पोट वाढायला का लागलं.
आता कसं काय करा, आपली काय करते आपण का
तुम्ही सांगू शकता.
जाऊ. काय झालं?
तो दवाखाना का टाकला?
अहो पण झालं तरी काय?
माझं हे कसं झालं
ते आमच्या कंपाऊंडरचं झालं. तुम्ही बसा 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 बसा, मी काहीतरी नंतर करतो.
बघायचं मी मला. अरे बाबा, हे कसं झालं?
अरे आमच्या कंपाऊंडरच्या चुकीमुळे ते झालेलं आहे.
अरे काय कंपाऊंडर दवाखाना आहे का की सारखा नाही?
अरे बसा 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 बसा, असू दे,
बसा बसा.
मला आणलं तू.
आता काय तर दवाखाना नवीन निघाला म्हणलं.
आम्ही करतो बरोबर. एक मिनिट बसा बसा. उठून मारा वाका खाली.
हा हा हो, वाकून कुठे इंजेक्शन करतो?
काय झालं?
त्यांनी इंजेक्शन केलं, पोट वाढलं आणि तो इंजेक्शन दुखण्यात करतो.
अहो तसं नाही, दंडाला घ्या, दंडाला घ्या, दंडाला घ्या.
हा दंडाला मग तुला दवाखाना गावला.
कमराला द्यायला लागलं.
वर करा, वर, इकडे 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 राहा.
हा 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 हा, आता बरं वाटायला.
हात वा. चला जाओ.